आहा, काय कमाल झाले ही बघा भाजी. मस्त असा सुगंध पसरला गेलाय, परफेक्टच टेक्स्चर आलंय. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले चमचमीत मटार पनीरची भाजी. बनवायला अगदी सोपी आहे, कोणतेही जास्त मसाले न वापरता अगदी मोजक्या घरगुती साहित्यामध्ये आज आपण ही चमचमीत मटर पनीरची भाजी बनवलेली आहे. बनवायला अगदी सोपी आहे आणि चवीला म्हटलं तर हॉटेलपेक्षाही भारी लागते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण मटार पनीरच्या भाजीसाठी लागणाऱ्या ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ स्लाइस करून घेतलेत, ते देखील घालूया. त्या त्यासोबतच यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबर अगदी सात ते आठ लसूण पाकळ्या. तर इथे एक खास टिप सांगावीशी वाटते, तर कोणत्याही मटरच्या भाजीमध्ये जास्त लसूण नाही वापरायचा, नाहीतरी त्याची चव जी आहे ती कमी होते. तर आता आपण हा जो कांदा लसूण आहे तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, अगदी कांदा हलकासा मऊ होईपर्यंत आणि सोनेरी रंग येईपर्यंत. तर ही जी मटार पनीरची भाजी आहे ती अगदी बनवायला सोपी आहे. आपण कोणतेही जास्त मसाले वापरणार नाही, तरीसुद्धा हॉटेलपेक्षा अगदी भारी लागते चवीला. तरी ते बघा अगदी तीन ते चार मिनिटांमध्येच कांदा चांगला मऊ झालाय, हलकासा सोनेरी रंग आलाय. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो. अशा पद्धतीने मी मोठे मोठेच कट करून घेतलेत. तर टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यामुळे टोमॅटो जे आहे ते लवकर मऊ होतं. तर आता हे एकदा आपण मिक्स करून घेऊया, परतून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं, यामुळे सुद्धा अजून टोमॅटो लवकर मऊ होतं आणि आपला वेळ देखील वाचतो. तर हे एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आता यावरती झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आहे. तर इथे बघा अगदी काही मिनिटांमध्येच टोमॅटो छान मऊ झालंय, शिजलं गेलंय. तर आता हे एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि हे पूर्णपणे गार करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवायचं, हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे गार केल्यानंतरच आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे.
तर आता याच कढईमध्ये आपल्याला आणखीन एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तर इथे तुम्ही तेलाऐवजी बटरचा सुद्धा वापर करू शकता किंवा तेल आणि बटर दोन्हीही घातलं तरी देखील चालेल. तर इथे बघा मी कांदा टोमॅटोची छान बारीकसर अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा जिरे. जिरे चांगले फुलू द्यायचे. तर गॅस अगदी मंदच ठेवलेला आहे आणि मंद आचेवरतीच आपल्याला आता काही यामध्ये मसाले ॲड करायचे. त्यामध्ये इथे मी दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. जे आपलं रेग्युलर साठवणीचं लाल तिखट असतं ना तेच इथे मी घेतलं आहे. तुम्ही हवं असेल तर कश्मीरी लाल तिखटसुद्धा इथे वापरू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि एक अर्धा चमचा धनेपूड घालायचे. तर आता हे जे मसाले आहेत ते छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे. तर मसाले परतताना गॅस अजिबात मोठा किंवा मध्यम नाही करायचा, मंद गॅसवरतीच आपल्याला हे मसाले जे आहेत ते परतून घ्यायचे. तर आता मसाले मी छान परतून घेतलेत. तर आता यामध्ये आपण जी कांदा टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली ती सुद्धा घालायचे आणि हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगदी छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले या ग्रेव्हीमध्ये छान शिजवून घ्यायचे. तर बघा इथे अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असं या मसाल्याला तेल सुटलं गेलंय, मस्त असा सुगंध येऊ लागलाय मसाल्यामधून. तर आता लगेच यामध्ये आपल्याला एक वाटी मटर ॲड करायचे. तर इथे मी ताजे मटर घेतलेले आहेत. तुम्ही यामध्ये फ्रोझन मटरचा सुद्धा वापर करू शकता आणि मटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तर मटर आपण शिजवून नाही घेतले आधी, त्यामुळे आता आपल्याला हे ग्रेव्हीमध्ये एकदा चांगले शिजवून घ्यायचे. त्यासाठी यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालूया. तर हे जे पाणी आहे ते आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली त्यामध्येच मी थोडंसं पाणी ॲड करून ते भांडं स्वच्छ करून यामध्ये पाणी घालते. त्यामुळे आपला मसालासुद्धा वाया नाही जाणार आणि भांडं देखील छान स्वच्छ होईल. तर आता हे मिक्स करून घेतले, यावर तर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं आपण हे शिजवून घेऊया. तर इथे बघा अगदी छान मस्त तेल सुटलं गेलंय आणि मटारसुद्धा अगदी शिजून वरती आलेत, मऊ झालेले आहेत. तर हे एकदा हलवून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरेपूड घालायचे, त्याचबरोबर अर्धा चमचा साखर. साखर तुम्ही यामध्ये जरूर घाला, कारण ही जी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आहे ती बॅलन्स करतं. त्याचबरोबर इथे मी एक चमचा कसुरी मेथी हलकीशी तव्यावरती भाजून घेतले, ती देखील हाताने अशा पद्धतीने क्रश करून घालायची, यामुळे चव खूप छान लागते.
तर आता ह्या आपल्या ग्रेव्हीला छान रिचपणा येण्यासाठी आणि चव अजून दुप्पट करण्यासाठी इथे मी दोन ते अडीच चमचे ताजे दही घेतले. दही आपल्याला अजिबात आंबट नाही घ्यायचं, अगदी ताजं कमी आंबट दही वापरायचं आहे. जर तुम्हाला दही वापरायचं नसेल तर इथे तुम्ही दोन चमचे दुधावरची साईसुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला दोन्ही वापरायचं नसेल तर काय करायचं, जेव्हा आपण कांदा टोमॅटोची पेस्ट करतो ना त्यावेळी थोडंसं पनीर त्यामध्ये ॲड करायचं आणि ते सुद्धा त्या ग्रेव्हीसोबत बारीक करून घ्यायचं. त्यामुळे सुद्धा ग्रेव्हीला छान रिचपणा येतो आणि चव देखील छान लागते. तर दही घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोनशे ग्रॅम पनीरचे तुकडे. तुम्ही पनीर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ याआधीसुद्धा आपण टोमॅटो शिजवताना थोडंसं घातलेलं, त्यामुळे अगदी टेस्ट करूनच घाला. तर आता हे एकदा मी मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला कितपत ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ हवे तेवढं तुम्ही तुमच्या अंदाजानुसार इथे पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर एकदा आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि आता यावरती झाकण ठेवून फक्त एक तीन ते चार मिनटं आपण ही ग्रेव्ही छान शिजवून घेऊया. पनीर घातल्यानंतर जास्त वेळ नाही शिजवायचं, नाहीतर पनीर जे आहे ते चिवट होऊ शकतं. तर इथे आपली हॉटेलपेक्षा भारी चमचमीत अशी मटार पनीरची भाजी तयार झालेली आहे. काय भारी दिसते बघा ही मटार पनीरची भाजी, अगदी रंग सुरेख आला गेलाय, टेक्स्चर अगदी परफेक्ट आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट देखील नाही. तर आता यावरती आपल्याला घालायचे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशी चमचमीत मटार पनीरची भाजी तुम्ही गरमागरम नान, रोटी, चपाती किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता, कमाल लागते. तर आता लगेच आपण हे सर्व करूया. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी चमचमीत मटार पनीरची भाजी एकदा नक्की करून पहा. कोणतेही जास्तीचे मसाले न वापरता घरगुती साहित्यामध्ये आज आपण हॉटेलपेक्षा भारी अशी ही मटार पनीरची भाजी बनवले, त्यामुळे एकदा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.